राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. suresh dhas साहेबांना एक प्रश्न विचारला एका पत्रकारांनी आणि ते बोलताना त्याला उत्तर देताना असं सांगितलं suresh dhas साहेबांनी की राष्ट्रवादीमध्ये एक मोठी मुन्नी आहे, बडी मुन्नी आहे, ते सगळे अमोल मिटकरींना आणि इतर लोकांना सगळ्या बोलायला सांगतात, भाग पाडतायत. ते खा एकंदरीत असं होतं की अमोल मिटकरींनी suresh dhas यांच्यावरती आरोप केले होते की suresh dhas आणि वाल्मिक कराड म्हणजे हत्यापूर्वी suresh dhas आणि वाल्मिक कराड यांचे काय संबंध होते याची देखील चौकशी करायला पाहिजे आणि suresh dhas सह आरोपी आहेत अशा प्रकारचं अमोल मिटकरीचं एक वक्तव्य होतं, जसं सु suresh dhas सांग यांनी सांगितलं तसं. आणि त्याला उत्तर देताना त्यांनी सांगितलं की अमोल मिटकरी एक प्यादा आहे, ते बोलवता धनी आहे, म्हणजे बोलवतो तो बोलतो फक्त, त्याच्या पाठीमागे एक राष्ट्रवादीची बडी मुन्नी आहे, ती त्याला बोलवते, पण त्या मुन्नीला सांगा समोरून बोल, त्या मुन्नीची मी सुन्नी केल्याशिवाय राहणार नाही, असं suresh dhas साहेबांनी आता के बोललेलं आहे. आता खरी महत्त्वाची गोष्ट अशी की त्या राष्ट्रवादीच्या पार्टीमध्ये बडी मुन्नी, छोटी मुन्नी, मोठा आका, छोटा आका, वेगवेगळ्या प्रकारचे कॅरेक्टर म्हणा किंवा अशा प्रकारचे सगळे पात्र उभे राहायला लागलेले. पण राष्ट्रवादीची बडी मुन्नी म्हणजे कोण, कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. ही नक्की मुन्नी आहे तरी कोण, ज्यांच्या आता ह्या सगळ्या प्रकरणामध्ये जर पुढे येऊन बोलले तर त्यांची सुन्नी होणार आहे suresh dhas साहेबांच्या वाक्यानुसार. ही मुन्नी आहे कोण, कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. जय शिवराय, जय मल्हार.